आत्ता ऊन खूपच आहे. वारा वाहणे थांबले आहे. मला वाळूच्या वादळाची शक्यता वाटते. लवकर घरात जाऊया.
होय, मलाही तसेच वाटते. चला पटापट.
मित्रा.
भारतामधील राजस्थान हा कोरड्या व उष्ण हवेच्या प्रदेशामध्ये मोडतो. त्यामुळे बाष्पाचं प्रमाण अतिशय कमी असतं. त्यामुळे त्या ठिकाणी राहणारे जे लोक असतात सुती व सैल कपडे वापरतात.
मित्रा, वातावरणात फारच उकाडा आहे.
सोहम, हो रे, मी तर घामामुळे चक्क भिजलो आहे.
हे पहा, आपण जर मुंबईचं उदाहरण घेतलं तर मुंबई ही उष्ण व दमट हवेच्या प्रदेशामध्ये मोडते आणि त्यामुळे त्या ठिकाणी बाष्पाचं प्रमाण जास्त असतं. याच कारणाने आपण जर त्यावेळेला आकाशात पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आकाशात ढग काळे झालेले असतील. याचं कारण काय, तर हवेमध्ये उष्णता अधिक प्रमाणात वाढलेली असते.
मुलांनो, इकडे या पटकन, स्वेटर घाला आणि नंतर खेळा.
आई, थांब ना ग जरा, मला खेळू दे.
काश्मीर खोरे हे थंड व कोरड्या हवेच्या प्रदेशात मोडतं. त्यामुळे त्या ठिकाणी बाष्पाचं प्रमाण अतिशय अल्प असतं. त्यामुळे त्या ठिकाणी राहणारे जे लोक असतात ते उबदार कपडे वापरतात.
वरील संवादात उष्ण, दमट, कोरडी, थंड हे सर्व शब्द हवेचे स्थितिदर्शक आहेत. त्याचा संबंध वातावरणातील बाष्पाशी होत असतो. हवेची स्थिती स्पष्ट करताना बाष्प हा घटक प्राधान्याने विचारात घेतला जातो. एखाद्या ठिकाणी पर्जन्य स्थिती निर्माण होण्यासाठी वातावरणात बाष्प असणे आवश्यक असते. बाष्पीभवन. बाष्पीभवन ही पाण्याचे बाष्पात रूपांतर करणारी प्रक्रिया आहे. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे बाष्पात रूपांतर होते. बाष्पीभवनाची प्रक्रिया हवेची शुष्कता, तापमान व वाऱ्याचा वेग यांवर आधारित असते. कोरडी व उष्ण हवा असेल तर बाष्पीभवनाचा वेग वाढतो. तसेच कोरड्या व थंड हवेतही बाष्पीभवनाची क्रिया सुरू राहते. या उलट अतिशय दमट हवा असताना बाष्पीभवनाची क्रिया मंदावते. वातावरणातील हवेच्या वाहण्याचा वेग व हवेचे तापमान जास्त असेल तर त्या परिस्थितीत बाष्पीभवनाची क्रिया जलद होते. वारा कमी वेगाने वाहत असेल व हवा थंड असेल तर बाष्पीभवन कमी होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण अनुभवतो, वाळत घातलेले कपडे कोणत्या ऋतूत लवकर वाळतात? कोणत्या ऋतूत कपडे वाळण्यास विलंब होतो?
काय असेल त्याचं कारण? अगदी बरोबर.
हवेतील बाष्पाचे प्रमाण ही हवेची आर्द्रता असते. हवेचा दमटपणा किंवा कोरडेपणा हा आर्द्रतेच्या म्हणजेच बाष्पाच्या प्रमाणावर अवलंबून असतो. हवा विशिष्ट तापमानास विशिष्ट प्रमाणातच बाष्पीधारण करू शकते. हवा जशी जशी थंड होते तशी तशी तिची बाष्पधारण क्षमता कमी होते. म्हणजेच गरम हवा थंड हवेपेक्षा जास्त बाष्प धारण करू शकते. एका विशिष्ट तापमानास हवेची बाष्पधारण क्षमता व बाष्पाचे प्रमाण सारखेच असते. हवेची ही स्थिती बाष्प संपृक्त स्थिती म्हणून ओळखली जाते.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एक कृती करून पाहूया. काय घडतंय त्याचं निरीक्षण करा. या ठिकाणी आपण काही साहित्य आणलेलं आहे. आता ट्रे म्हणून, आता पाणी खाली येणार म्हणून एक भांडं आणलेलं आहे. त्यानंतर हे काय आहे? हे काय आहे? आणि हे बॉटलमध्ये काय आहे? आणि हा एक टेबल स्पूनचा चमचा आहे. दाखव. आता आपण एक कृती करणार आहोत. या ट्रे मध्ये तू आता एक चाळण धर बरं, जरा वरचा उंचावर घ्यायची आहे, म्हणजे खालच्या आहे तो काय करता आहे ते निरीक्षण करता येईल. समजा या चाळणमध्ये जर मी पाणी टाकलं तर काय होईल? बरोबर. यामध्ये आता स्पंज ठेव बरं. आता इथे स्पंज ठेवलेला आहे आणि त्यावरती हा विद्यार्थी आता पाणी टाकतोय आणि नेमकं काय घडतं आहे ते निरीक्षण करायचं आहे. किती चमचे पाणी तो टाकतो आहे ते सुद्धा पाहायचं आहे. तो पाणी टाकतोय, पाणी खाली गळतंय का? का असं घडतंय असं वाटतं तुम्हाला? स्पंजमध्ये ओतलेल्या पाण्याचं काय होत आहे? पाणी तो शोषून घेतोय, पाणी खाली अजून येत नाहीये. आणि तरीही आपण असं पाणी टाकत राहिलो तर तुम्हाला काय वाटतं काय घडेल बरं पुढे? बघूया येतं का? अजून तो पाणी टाकतोय पण अजून पाणी खाली येत नाहीये. पण जरा खूपच छान आहे तो, अगदी पाणी शोषून घेण्याची त्याचं कौशल्य खूपच जास्त छान आहे. हा, आता बघा काय होतंय. मग आता यातून नेमकं तुम्ही काय निष्कर्ष काढाल? आधी पाणी पडत नव्हतं आणि आता खाली पाणी झिरपू लागलेलं आहे. मग याच्यावरून तुम्ही काय निष्कर्ष काढाल? काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय तुला? ठीक आहे, तू सांग तुला काय वाटतंय?
स्पंजची पाणी धारण करण्याची क्षमता पूर्ण झाल्यामुळे स्पंजमधून पाणी खाली पडायला सुरुवात झाली.
अगदी बरोबर. आता याचं नेमकं काय स्पष्टीकरण आहे ते मी तुम्हाला सांगते.
भौगोलिक स्पष्टीकरण. स्पंजचा तुकडा हवेप्रमाणे आहे असे आपण मानू. आपण पाहिले स्पंजचा तुकडा किती चमचे पाणी शोषून घेतो. स्पंज पूर्ण ओला झाल्यानंतर मात्र पाणी थेंबा थेंबाने खाली झिरपते. किती चमचे पाणी टाकल्यावर स्पंजमधून पाणी झिरपू लागले याच्या आपण नोंदी ठेवल्या. या नोंदींवरून सांगता येते की स्पंजची पाणी धारण करण्याची क्षमता पूर्ण होते तेव्हा तो संपृक्त बनतो. याचप्रमाणे वातावरणातील हवेमध्ये असणारे बाष्प हे हवेच्या बाष्पधारण क्षमतेपेक्षा अतिरिक्त झाल्यास पावसाच्या स्वरूपात भूपृष्ठावर पडते. हवेची बाष्पधारण क्षमता हवेच्या तापमानावर अवलंबून असते. हवेचे तापमान जितके जास्त तितकी बाष्पधारण क्षमता अधिक असते. वातावरणात जसे जसे जास्त वर जावे तशी तशी हवा थंड होते. या नियमानुसार हवा जशी जशी उंच जाईल तसतशी हवेची बाष्पधारण क्षमताही कमी होत जाते.
विद्यार्थी मित्रांनो, ही कृती आपण जेव्हा करतो आहे तेव्हा कोणी मोठी व्यक्ती असेल किंवा शिक्षकांच्या निदर्शनाखालीच करायची आहे, एकट्यात कोणी करायची नाही. मानसी, जरा कुकर दे ग. Thank you. Shreya, मला थोडे पाणी दे. आपण यात थोडेसे पाणी घालतो आहे. कुकरचे घट्ट झाकण लावून घ्यायचे आहे आणि विशेष काळजी घ्यायची आपल्याला की शिट्टी काढून टाकायची. आता आपण याला उष्णता देऊया. आता पाणी उकळायला लागलेलं आहे आणि इथे काय येतंय?
पाण्याची वाफ.
पाण्याची वाफ तयार होते आहे. आता आपण एक थंड झाकण घ्यायचे आहे आणि ते थंड झाकण आपण पाण्याच्या या वाफेच्या संपर्कात आणायचे आहे. बघा, निरीक्षण करा. आता पाण्याच्या संपर्कात जेव्हा पाण्याची वाफ येते या झाकणाच्या संपर्कामध्ये तेव्हा आपल्याला काय दिसत आहे बरं?
पाण्याचे थेंब.
पाण्याचे थेंब तयार झालेले दिसत आहे.
हो मॅडम.
म्हणजे जेव्हा गरम वाफ थंड झाकणाच्या संपर्कात आली तेव्हा पाण्याचे थेंब तयार झाले आहे. म्हणजेच काय, याला आपण सांद्रीभवन असे म्हणतात. इंग्लिशमध्ये याला कंडेन्सेशन असेही म्हणतात.
याचा अर्थ आपण आज काय शिकलो? हवेतील बाष्प थंड पृष्ठभागाच्या संपर्कात आले की त्यांचे सांद्रीभवन होते. बरं, मला सांगाल का की रोजच्या वापरात आपण याचा कुठे उपयोग दिसतोय का आपल्याला?
मॅडम, पाऊस.
व्हेरी गुड, पावसाचं उदाहरण आपण घेऊ शकतो. आणि अजून कुठलं उदाहरण माहिती आहे श्रेया तुला?
हो मॅडम, मी एकदा पेपरमध्ये वाचले होते की सौदी अरेबियासारख्या देशात जिथे स्वच्छ पाण्याचे स्रोत जसे तलाव, नद्या, पाऊस इत्यादी स्रोत निम्म्या प्रमाणात असतात, त्या देशांमध्ये सांद्री भवनांच्या कृत्यांचा वापर करून समुद्रातल्या पाण्याचे रूपांतर स्वच्छ पाण्यात करून पिण्यासाठी व इतर कामांसाठी केले जाते. मॅडम, हे खरे आहे का?
अगदी बरोबर. आता आपलंच उदाहरण घेतलं तर आपल्या इथे विज्ञानाने शोध लावला आहे, कारण जेव्हा आपल्या इथे सुद्धा पाण्याची पातळी खूप खाली गेली आहे, खोल गेली आहे, पाऊस कमी पडत असल्यामुळे पाण्याची पातळी खाली जाते आहे, त्यामुळे आपल्या इथे सुद्धा समुद्राचे पाणी गोड्या पाण्यात रूपांतरण कसं करायचं हा विज्ञानाने आपल्या इथे शोध लावला आणि तो सक्सेसफुल सुद्धा होतो आहे. Thank you.
हे आपण एका प्रयोगाद्वारे बघणार आहोत. यासाठी आपण काचेचा एक ग्लास घेतलेला आहे. या ग्लासामध्ये आपण बर्फाचे काही तुकडे टाकणार आहोत. टाकते बर्फाचे तुकडे. आता हे बर्फाचे तुकडे टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटं हा ग्लास आपण असाच ठेवणार आहे. आता हा ग्लास इथे ठेवलेला असताना तुम्हाला निरीक्षण करायचं आहे की या काचेच्या पृष्ठभागावरती काय प्रक्रिया घडून येते आहे. बघा, तुमच्या आता असं लक्षात आलं असेल की त्या ठिकाणी या काचेच्या पृष्ठभागावरती पाण्याचे काही थेंब तुम्हाला आलेले दिसत आहेत. हे असं का बरं झालेलं आहे? तर ह्या काचेच्या ग्लासाभोवती हवेचे जे वातावरण आहे किंवा जी काही हवा आहे त्या हवेचा त्या ठिकाणी या थंड पेल्याच्या पृष्ठभागाशी संपर्क आला, त्यामुळे त्या ठिकाणी या पेल्याच्या पृष्ठभागावरती त्या ठिकाणी बाष्प जमा झालेला आपल्याला दिसून येत आहे, म्हणजे पाणी जमा झालेलं आपल्याला दिसून येत आहे. हे असं का झालं? तर हवेतील जे बाष्प आहे, हवेमध्ये बाष्प आहे, ते बाष्प या थंड पृष्ठभागाच्या संपर्कात आल्या कारणामुळे या पृष्ठभागावरती त्या ठिकाणी पाण्याचे थेंब निर्माण झालेले आपल्याला दिसून आलेले आहे. ही जी क्रिया आहे या सगळ्या क्रियेलाच त्या ठिकाणी काय म्हणतात? बाष्पाचं सांद्रीभवन प्रक्रिया असं म्हटलं जात. तुमच्या लक्षात आलं का हे? बरं, तर आता मला तुम्ही सांगायचं आहे की सांद्रीभवनाची प्रक्रिया ही कशी घडून आलेली आहे?
हवेतील बाष्प थंड पृष्ठभागाच्या संपर्कात आले की त्याचे सांद्रीभवन होते व पेल्याच्या बाह्य पृष्ठावर पाण्याचे थेंब जमा होतात.
बरोबर, तुमच्या लक्षात आलंय? म्हणजे त्या ठिकाणी या पेल्याच्या पृष्ठभागावर पाण्याचे थेंब का जमा झाले? तर त्या ठिकाणी थंड पृष्ठभागाच्या संपर्कात आणि हवेचा संपर्क आल्या कारणामुळे ही संपूर्ण प्रक्रिया सांद्रीभवन प्रक्रिया म्हणून आपल्याला ओळखता येते.
व ढगांचे प्रकार.
ढग हा वातावरणात जास्त उंचीवर आढळणारा सांद्रीभवनाचा प्रकार आहे. वातावरणातील सूक्ष्म कणाभोवती सांद्रीभवन होते. सांद्रीभवन होऊन तयार झालेल्या ढगातील जलकण, हिमकण अत्यंत सूक्ष्म असल्याने जवळजवळ वजनविरहित अवस्थेत असतात. त्यामुळे ढग हवेत तरंगत राहतात. सूर्याच्या उष्णतेने जमीन व पाणी तापते. भूपृष्ठालगतची हवा तापते, ती प्रसरण पावते. हवेची घनता कमी होते. गरम हवा उंचावर जाऊ लागते. उंचावर जाताना हवेचे तापमान कमी झाल्यामुळे हवेची बाष्पधारण क्षमता कमी होते. सापेक्ष आर्द्रता वाढत जाते. हवेतील बाष्पाचे जलकणात व हिमकणात रूपांतर होते. ही त्या हवेची दवबिंदू तापमान पातळी असते. हवेतील बाष्पांच्या प्रमाणावर सांद्रीभवन पातळी ठरते. दवबिंदू तापमान पातळी देखील उंची व बाष्प यांच्या प्रमाणावर ठरते. सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. हवेतील धुलीकणाभोवती ते एकत्र येतात व मोठ्या आकाराचे बनतात. यांच्या समुच्चयास ढग असे म्हणतात. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे ते वातावरणात तरंगत राहतात. ज्याप्रमाणे पतंग उडवताना पतंगाने एक विशिष्ट उंची प्राप्त केल्यावर तो वर वर जाऊन तरंगू लागतो, त्याप्रमाणे ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे ढग हवेत तरंगतात. समुद्रसपाटीपासून निरनिराळ्या उंचीवर वातावरणात ढग आढळतात. अति उंचीवर तयार होणारे ढग बहुधा सूक्ष्म हिमकणापासून तयार झालेले असतात. पृथ्वीवर होणारी वृष्टी ही विशिष्ट प्रकारच्या ढगातून होत असते. बाष्पांचे प्रमाण जमिनीलगत अधिक असते, तर समुद्रसपाटीपासून उंचीनुसार बाष्पाचे प्रमाण कमी होत जाते.
वातावरणात ढगांची वेगवेगळ्या उंचीवर निर्मिती होते. या ढगांची उंचीनुसार तीन मुख्य प्रकार करता येतात. 1. जास्त उंचीवरील ढग. 2. मध्यम उंचीवरील ढग. 3. कमी उंचीवरील ढग. ज्या ढगांची उंची सुमारे 7.
व ढगांचे प्रकार अभ्यासले.
समजलं ना विद्यार्थी मित्रांनो?
हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.